अरे काय करतोय आणतोय? काय घेतलं होतं मग? आ मोटर स्टॉपन घेतलं काय? बापराव बघा पाणी घालायला लागलाय. आला म्हणला पप्पा मी घालतो म्हणला, मोटर मी चालू केली ती झाडासनी. या रस्त्याकडे साईडला बघा तेवढं लावलंय बघा, ही एक ही एक ही एक दोन तीन बाकी लावली, बाकी झाडाला नाही. आणि तिकडे शेडकडे एक. बापाला म्हणला मी धरतो नळी, धर बाबा म्हणलं. का नाही आणतो तुला धरायची येवी नाही? पाणी कोण घालते का झाडाला? बाप्पू. <laughs> मोटर कोणी चालू केली? मोटर कोणी चालू केली? पप्पा मान. हा ती सारखंच धरते. बरं थोड्या वेळ एवढं झाड घालू ती पुढच्या झाडाला बापूला. हा? हे पुढच्या झाडाला तुला. एक एक झाड भिजवा हो, पुन्हा एका ह्याला आणायला. बापू बाद झालं दे आकाकडे आता. तू पुढच्या झाडाला धर, आकाकडे दे. हा मग घे वडत की तिकडं सर बापू तिकड. हा एक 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 एक. हा हा पुन्हा ते आणलं धरलाय बाई. हा कशी लागली ती बघा मस्तपैकी आंब्याची झाड आपली लाईनीनं एक नंबर लागली का नाही? टवटवीत रोजच्या रोज पाणी घालायचं चालू आहे बघा त्याला. व्यवस्थित लावली लाईनीनं. हाडा हाडा बंद झाली काय? बंद झाली, बंद झाली. हाड हाड हाड. व्यवस्थित खड्डे काढून लावले का नाही बघा व्यवस्थित. बंद झाले काय रे मोटर? लाईट गेली काय? अरे देवा सगळा राडाच झाला काय रे? गेलं पाणीच गेलं, अर्धच झालं. आणि तो पाणीच गेलं हा ना निघून. अनुला आमच्या बघा सर्दी झाली या. आज वापरा देऊ बरं का, आज तुला वापरा देऊ मी मेडिकल. हा वापरायची मशीन आहे की आपल्याकडं, मी औषध घेऊन येतो.
बापूला पण झाली.
होय हो बापू तुला सर्दी झाली का?
मला नाही झाली. दोघांना.
होय कोणा कोणाला?
बापूला अनुला.
होय. आहे का शर्ट सारखी वर करते आगाव हसते अजून आगाव बरं का? ए, मला मारते का? इकडे ये, नाव सांग.
My name is Ankita.
इकडे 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 अशी
बसल्या थोडं येतंय.
बसल्यानं थोडं येतंय. हम्म हम्म.
हा आता नळीतलं येत असेल का? कसलं मस्त झाड आलं या. 8-10 वर्षात लय भारी झाड येणार बघा.
आबा पप्पा, असं इंग्लिश मध्ये नाव सांगते का?
हा
My name is school Kranti Jyoti Savitribai Phule Kanya Vidyalaya Diganchi असं सांगते ती का?
हा, माय स्कूल नेम म्हणायचं. माय स्कूल नेम is, शाळेचं नाव सांगायचं पुढं. काय गावलं?
घागऱ्याचं पल्लू.
घागऱ्या. होय. काय मोना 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 ए आणतो. काय झालंय भांडायला मनी?
आणि आपलं नाव सांगायचं, my name is Ankita Nilesh Sarge.
हम्म.
नाही, अंकिता नसतं सांगायचं, फुल नेम म्हणलं का Ankit, my name is Ankita Nilesh Sarge.
हम्म. अरे अरे, हे कर. काय चाललंय? हम्म, धुती वे. <laughs> तुला सर्दी झाली आणि वाऱ्यात कशाला फिरते ग? हा, सर्दी झाली आणि वाऱ्यात कशाला फिरतेस तू? तुम्हाला आता मी झाड वाटून देतो तुम्ही.
नाही, झाड नको वाटायला, पाणी घालते त्याचे ते वार वाटून द्यायचं.
बर.
मी रविवारी
बर, वार वार वाटून देतो तुम्हाला. एक एक दिवस पाणी घालायचं.
पप्पा, मी ना रविवारी.
तू रविवार तुला सुट्टी असते, तू रविवारच. तू कोणवारी? शनिवारी. तुला शुक्रवार. बापूराव तुला
शनिवार.
मोनाला दिलाय शनिवार, मोठ्यापासून दिलाय. दीदीला रविवार.
ना, मला सुट्ट्या नसायची, तुम्हाला कधी पण शाळा बुडवायची.
हा, तुम्ही वार काय? तुम्हाला गुरुवारी, तुला बापूला बुधवारी. बर, कोणालाच वार ना ग, माझी मीच घालतो.
नाही.
हा,
नाही.
काय नाही, आगावपणाच करते की. काय घेतलं आता?
ऐक, मला म्हणते का?
काय आहे म्हणे? कशाच आहे? आवाज बसला काय ग तुझा आजारी पडल्यामुळं?
बाबा, आडव्या दिसत नाही.
एक नंबर कंबर अशी करते.
हा म्हण बर. हा म्हण.
कंबर तुझी कंबर
हा माग सरून डान्स करून जाऊ बर. हा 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 म्हण.
ठीक आहे.
हा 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 म्हण. हा हा एक नंबर म्हण.
तुझी कंबर एक नंबर नाही असं आहे. बघा. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शिकी शिकी किती सुंदर तुझी कंबर पाहिजे ती.
आका तुला मी 4 दिवस झालं एकोणीसचा पाडा पाठ कर म्हणलंय.
पप्पा अवघड आहे कोणीच पाडा.
हा म्हण बरं एकोणीसचा.
19 1 19 19 2 38.
हा
19 त्रिक 57.
हा हा
19 चौक 85. 76.
19 चौक हा 19 पाचा.
76. 19 पाच.
थोडा थोडाच येतोय आगाव. आणि मग ती पाठ हाया कधी पाठ करणार सांग बरं तोंडपाठ?
आता.
आत्ता किती मिनिटात? किती मिनिटात?
2 तासात. 2 तासात.
हा, जर नाही केला तर?
मार.
<laughs> बर अभ्यास करत जावा पोरांनो हो. काय म्हणा, अभ्यास अभ्यास करत जावा.
सगळं पाडं चालू मी सांगितलेलं सगळं करते.
करते का म्हणा अभ्यास करत जाओ बापराव. अभ्यास करतो नाही तो? एक दोन येतं का नाही तुला? म्हणून बरं एक दोन.
1 2 3 4 5 6 7 8 9
<laughs>
आता हे पुढे अजून 20 आहे.
11, 12, 13, 14, 15, 16, 17,
16. 1 19.
नीट ए बंद कसं होतंय ड्रेस अनुराधा.
19 म्हणतोय.
तर चला मित्रांनो, सकाळ सकाळी असं चालू आहे बघा मस्त पैकी.
आता 21 22.
पोरं बसली ते येऊन, अजून आंघोळ्या नाही त्या काय नाही त्या, आता आंघोळ्या करायच्या आणि हे करायचं जेवण नाश्ता करायचा.